यावर्षी जी काही पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी येणारी सफला एकादशी खूप खास आहे, कारण या दिवशी एक मोठा योगायोग घडणार आहे. त्यामुळे या दिवशी हे विशेष उपाय अवश्य करा. वर्षभरात चोवीस एकादशी व्रत असतात. प्रत्येक महिन्यात दोन एकादशीचे व्रत पाळले जाते. एक एकादशी पौष महिन्याच्या कृष्ण पक्षात आणि दुसरं शुक्ल पक्षात येते. आपल्या हिंदू धर्मात एकादशीचे व्रत खूप पवित्र मानले जाते. हे व्रत विश्वाचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित आहेत. तर या महिन्यात येणाऱ्या सफला एकादशीचे व्रत पौष महिन्याच्या कृष्ण पक्षात पाळले जाणारे आहे. या दिवशी उपवासासोबतच भगवान विष्णूंची पूजा विधिपूर्वक केली जाते. सफला एकादशीला तुम्ही मनोभावे भगवान विष्णूंची पूजा आणि उपवास केल्याने तुमच्या सर्व प्रयत्नांना यश मिळते, जीवनात समृद्धी येते आणि घर सुरक्षित राहते. यावर्षी सफला एकादशी खूप खास मानली जाणार आहे. तर ही एकादशी पंधरा डिसेंबर सोमवार रोजी आहे. या दिवशी एक महत्त्वाचा योगायोग घडणार आहे, म्हणून तुम्ही या एकादशीच्या दिवशी हे विशेष उपाय अवश्य करा, जेणेकरून तुमच्या जीवनातील सर्व कष्ट, दारिद्र्य दूर होईल. चला तर मग या एकादशीच्या दिवशी कोणते उपाय करावे ते जाणून घेऊया. आपल्या कॅलेंडरनुसार पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी चौदा डिसेंबर रोजी रात्री आठ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी पंधरा डिसेंबर रोजी रात्री दहा वाजून नऊ मिनिटांनी संपेल. म्हणून कॅलेंडरनुसार यावर्षी पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सफला एकादशी व्रत हे पाळले जाईल. सफला एकादशीच्या दिवशी एक लाल कापड घ्या, त्यावर चिमूटभर हळद शिंपडा. नंतर त्या कापडावर दोन लवंग आणि एक रुपयाचे नाणे ठेवून या वस्तू बाहेर येणार नाही यांची काळजी घेऊन एक गाठ बांधा आणि हे लाल कापड भगवान शंकरांच्या मंदिरात ठेवा. हा विधी केल्यानंतर चोवीस तासांच्या आत चमत्कार घडेल असे मानले जाते की या उपायाचे पालन केल्याने तुमच्या घरातील रोख रक्कम कधीही रिकामी होणार नाही. सफला एकादशीचे महत्त्व. सफला एकादशीला भगवान विष्णूंची पूजा आणि उपवास केल्याने तुमच्या कामातील सर्व अडथळे दूर होतात. सफला एकादशीला उपवास केल्याने हजारो वर्षाच्या तपस्येइतके फळ मिळते. त्यामुळे तुमच्या घरात सुख आणि समृद्धी येते. भगवान विष्णूंचे आशीर्वाद सदैव राहतात.